नमस्कार मित्रांनो, आज जर बघितलं तर आपण एका अभियानावरती काम चालू केलेलं आहे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये. अभियान काय आहे? विषमुक्त अन्नाची निर्मिती करणे. दुसरं काय? कॅन्सर मुक्त भारत. आणि तिसरं म्हणजे शेतकऱ्यांनी पिकवलेले जे कडधान्य आहे, केमिकल फ्रीचे, ऑर्गॅनिकमध्ये कन्वर्ट झालेले, ते आपलं प्लॅटफॉर्मवरती त्यांना सेलिंगसाठी देणे. मित्रांनो, ह्या संवादासाठी आपण फुल डे सेशन ऑर्गनाईज केलं होतं आणि तो पहिला सेशन घेतला आपण संभाजीनगर, दुसरा अहमदनगर, तिसरा पुणे आणि चौथा सेशन घेतला आपण नाशिक. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा, डिस्ट्रीब्युटरचा आणि आमच्या शेतकऱ्यांचा होता. मला खूप आनंद झाला मित्रांनो. आणि ह्याच आनंदामध्ये, ह्याच प्लॅनिंगमध्ये आपण पुढचा एक शहर निवडलाय, तो निवडलाय आपण सातारा सिटी. मित्रांनो, आपण साताऱ्यामध्ये फुल डे वर्कशॉप करतोय, ते म्हणजे एकोणीस मे दोन हजार चोवीस ला. मित्रांनो, जो मिशन घेऊन आम्ही निघालोय, जो मिशन घेऊन आपली टीम काम करतं, त्यामध्ये वैभव सिंगटे सर, त्यामध्ये मिस्टर काळे सर आणि आपले research and development head Yashodhan sir आणि मी स्वतः. मित्रांनो, एकच मिशन आहे, सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर. कारण जर काळी आई वाचली नाही तर शेतकरी वाचणार नाही. जर शेतकरी वाचला नाही मित्रांनो, तर देश वाचणार नाही. आणि देशाचं सुपुत्र म्हणून आपलं कर्तव्य आहे ह्याच्यासाठी छोटं तरी काम करावं म्हणून सनेज हे सगळं उभं करतंय मित्रांनो. Thank you.